शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, पीएम किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. गावांमध्ये जागा मिळत नसल्यामुळे स्वयंचलित हवामान केंद्रांना खीळ. आतापर्यंत राज्यातील तेरा हजार चारशे त्रेसष्ट अर्थात त्रेपन्न टक्के ग्रामपंचायतींनी जागा दिल्या. राज्यात जुन्या ई पॉस मशीनवरून खतांची खरेदी विक्री बंद होणार. राज्यात दोन हजार सतरा पासून येलो सिक्युरिटी कोडद्वारे कार्यरत असलेल्या ई पॉस या जुन्या मशीनवरून खतांची खरेदी विक्री बुधवार वीस ऑगस्ट पासून बंद करण्यात येणार आहे. त्याऐवजी एल वन सुरक्षा प्रमाणपत्र असलेल्या नवीन पॉस मशीन आधार तथा यू डी आयच्या मानकांप्रमाणे स्थापित करून कार्यान्वित करण्याच्या सूचना केंद्र सरकारच्या खत विभागाने राज्यांना दिल्या आहेत. राज्यात प्रशासनाने रोखले साडेपाच हजार मुलींचे बालविवाह. महिला व बालविकास विभागाची राज्यव्यापी मोहीम. मराठवाडा सर्वाधिक ग्रस्त तर पुणे विभागात सर्वाधिक गुन्हे दाखल. राज्यात चार लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांची हानी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. तातडीने पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. पाच जिल्ह्यांना रेड अलर्ट. रायगड, पुणे, सातारा, रत्नागिरी आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना रेड अलर्ट असून येथे अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली. तर विदर्भातील गोंदिया, मराठवाड्यातील बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. अमरावती जिल्ह्यात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांवर संकटाचे ढग. शेतकऱ्यांचे कोट्यावधींचे नुकसान. फळगळती कोळशीमुळे संत्रा उत्पादक संकटात. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाईची मागणी. बुलढाणा जिल्ह्यात पशुधन चोरणारी टोळी जेरबंद, सहा जणांना अटक, दहा गुन्ह्यांची उकल. जाफराबाद मार्गावरील कारवाई. मूल तालुक्यात सात हजार सातशे ब्याण्णव शेतकऱ्यांना मिळाला बोनस. शेतकरी करतायत अडचणीचा सामना. एकशे छत्तीस शेतकरी अपात्र, बोनस वितरणास प्रारंभ. स्मार्ट मीटरद्वारे ग्राहकांची लूट. नवीन मीटरचे दरमहा येणारे बिल हे पूर्वीच्या मीटरपेक्षा दुप्पट ते तिप्पट. भीक नको पण कुत्रा आवर असे म्हणण्याची ग्राहकांवर वेळ. बांगलादेशने आयात बंदी हटवली. लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या बाजारभावात शंभर रुपयांनी वाढ. वीस आणि बावीस ऑगस्टला लिलाव बंद राहणार. धाराशिव जिल्ह्यातील परंडा परिसरात कृषी मंत्र्यांकडून अतिवृष्टीची पाहणी, शेतकऱ्यांची नाराजी. तीन दिवसात पंचनाम्याचे आदेश. परंडा मतदारसंघात महापुराचे थैमान. भोर तालुक्यात गट आणि गणरचनेत फेरबदलामुळे खळबळ. संगमनेरऐवजी कामथडी गण, नसरापूर गावात नवीन गावे. बारामतीमध्ये आठ हजार चारशे घरांचे सर्वेक्षण. बारामतीत कीटकजन्य आजार प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू. कडेगाव तालुक्यात हुमणी किडीचा प्रादुर्भाव, ऊस उत्पादक शेतकरी त्रस्त, नियंत्रणासाठी विविध उपाय. मोहोळ परिसरात शेतात आढळले बिबट्याचे ठसे. वाळूच्या शेतकऱ्यांमध्ये घबराट. ठसे बिबट्याचेच असल्याचा वनविभागाचा दुजोरा.
नांदेड जिल्ह्यात सहाशे अठ्ठावीस वीज चोरांविरुद्ध कारवाई, एक हजार सातशे चौऱ्याऐंशी ग्राहकांची करण्यात आली तपासणी. परभणी जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांनी मारली शेतकऱ्यांच्या वेदनेवर फुंकर. भर पावसात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली, तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले. हळदीचे वायदे बंद करण्याची व्यापाऱ्यांची मागणी. केंद्राने तीन वर्षांपासून सात शेतीमालांच्या वायद्यांवर बंदी घातली. आता एन सी डी एक्स च्या गोदामांमध्ये कृषी गुणवत्तेच्या हळदीची भेसळ झाल्याने वायद्यांवरच बंदी घालण्याची मागणी काही व्यापारी करण्याचं दिसत आहे. सणासुदीच्या काळात महागाईचा नारळ, सर्वसामान्यांच्या बजेटचे झाले खोबरे. हवामानातील बदलाचा फटका, उत्पादनात सत्तर टक्क्यांची घट, मागणी वाढल्याने दर गगनाला. कळंब परिसरात नाफेडचे ज्वारीच्या खरेदीकडे दुर्लक्ष, साठवून ठेवलेली ज्वारी खराब होण्याचा धोका वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये व्यक्त होत आहे चिंता. हिंगोली जिल्ह्यात पावसाचे धुमशान, तिन्ही धरणं ओव्हरफ्लो, पिके पाण्याखाली, अनेक गावांचा संपर्क तुटला. इसापूर सिद्धेश्वर धरणातून पाण्याचा विसर्ग, पंचनाम्याची मागणी. वीज वितरणाचा कारभार सण आणि उत्सवात देखील सुधरेना, कधी वीज पुरवठा खंडित तर कधी सुरू राहते दुरुस्तीची कामे. जालना जिल्ह्यात निसर्गाची अवकृपा, कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांची स्वप्ने पाण्यात, जमिनीही खरडून गेल्यात. उद्योगनगरीतील अनेकांच्या घरात पाणी शिरले. पावसामुळे फळपिकांचे नुकसान, भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. जलस्रोतांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ. परतुरामध्ये गव्हाला चांगला दर, सोयाबीनची झेप कायम. दोन्ही शेतमालाच्या भावात स्थिरता आल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. अहमदपूर, उदगीर आणि चाकूरच्या महसूल मंडळात अतिवृष्टी, खरीप पिकांसह जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. बोरगाव, धडकनाळ गावातील आठशे हेक्टरवरील शिवारात दगडगोट्यांचा खच, उच्च दाबाचे चाळीस तर लघुदाब वीजवाहिनीचे ऐंशी पोल जमीनदोस्त, गावाचा वीज पुरवठा खंडित. संसारोपयोगी साहित्याचे नुकसान, रोटरी लायसन्ससह सामाजिक संस्था मदतीला धावल्यात. जळकोट तालुक्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. गोनसी मंडळात सत्तावन्न तर जळकोट मंडळात चव्वेचाळीस मिलीमीटर पाऊस. तीन दिवसात पावसाचा जोर वाढला. नांदेड परिसरात आता वाचणार नाही म्हणत ऊर फुटेपर्यंत धावाधाव. वाचलेल्या महिलांचा थरारक अनुभव. पहाटे साखर झोपेत असतानाच घरात पाणी शिरले. दोनशे ब्याऐंशी नागरिकांना सुखरूप बाहेर काढले. परभणी जिल्ह्यात धरणासह नद्या तुडुंब, बारा मंडळात अतिवृष्टी. जिंतूर येथील येलदरी येथील पाणी विसर्गाने पूर्णेला पूर. पाथरी येथील बंधारे ओव्हरफ्लो, सिंचनाची सोय झाली. गंगाखेडमध्ये गौंड गावात कापूस पिकात कमरेपर्यंत पाणी, तर पूर्णामध्ये सततच्या पावसाने पाणी साचून पिके पिवळी. सोनपेठमध्ये धामोनी, शिरोरी गावांचा संपर्क तुटला. लांडग्याचा धुमाकूळ, वीस मेंढ्यांचा पाडला फडशा. गंगाखेड शहरातील प्रकार, पशुपालकांमध्ये भीती, मदतीची मागणी.
राज्यातील शेतकऱ्यांच्या ऊसाच्या एफ आर पीचे तीनशे सत्याऐंशी कोटी थकीत, ऐंशी ते नव्याण्णव टक्के रक्कम अठ्ठावन्न कारखान्यांना. अकोला जिल्ह्यात अतिवृष्टी पुराच्या तडाख्यात एकोणसाठ हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान, शेतकरी संकटात. नदी नाल्यांना पूर, नऊ गावांचे रस्ते बंद, जनजीवन विस्कळीत. शेतीची तब्येत आता गावातच तपासा. बुलढाणा जिल्ह्यात पंधरा ग्रामस्तरीय प्रयोगशाळा, सुपीकतेविषयी शेतकऱ्यांना माहिती मिळेल, उत्पादनात करू शकतील सुधारणा. जळगाव जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शेतात पाणी, कपाशीसह अन्य पिकांचे नुकसान. जिल्ह्यात तिसऱ्या दिवशीही संततधार, नद्या नाले दुथडी भरून वाहू लागले, घरात पाणी शिरले. वाशिम मंगरुळपिरात हाहाकार, शेकडो हेक्टरवरील पिके पाण्यात, शेतशिवारात पाणीच पाणी, शेतकरी हतबल, चौथ्या दिवशीही पावसाचा जोर कायम. अक्कलकोटला अतिवृष्टीचा फटका, पासष्ट हजार पाचशे अठ्ठावन्न हेक्टरवरील पिकांना धोका. दहा दिवसांपासून मुसळधार पाऊस, खरीप पिकांची मोठ्या प्रमाणात पेरणी, मात्र शेतात पाणी साचले, शेतकरी चिंताग्रस्त. सोलर पंप चोरीचे सत्र कायम, चोरीच्या तक्रारी केवळ कागदावरच. सिन्नर तालुक्यात शेतकऱ्यांची चिंता वाढली, खरेदी पावत्या नसल्यामुळे शेतकऱ्यांपुढे अडचण. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.